Amravati शहरातील राष्ट्रीय महामार्गाजवळील रहाटगाव रिंग रोडवर मंगळवारी सकाळी ट्रॅव्हल्स आणि बोलेरो वाहनामध्ये भीषण अपघात घडला. या भीषण अपघातामध्ये बोलेरो वाहन क्लीनर चालकाचा मृत्यू झालेला असून वाहनातील 12 गोवंश सुद्धा मृत्यू पावले आहेत. भरधाव वेगाने दोन्ही वाहन येत असताना बोलेरो वाहनाने अचानक वळण घेतल्याने हा भीषण अपघात घडला. कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने अकोट येथून 5 प्रवासी घेऊन MH 20 PL 0800 क्रमांकाची हमसफर ट्रॅव्हल्स नागपूरकडे जात होती, तर मोर्शी येथून Amravati कडे MH 27 BX 4806 क्रमांकाचा पिकअप बोलेरो वाहनामध्ये अवैध गोवंश घेऊन येत होती. त्यातच रहाटगाव रिंग रोडवरून वळण घेत असताना ट्रॅव्हल्स आणि बोलेरो वाहन आमने सामने भिडले. यामध्ये भरधाव वेगाने दोन्ही वाहने असल्याने बोलेरो वाहन क्लीनर असलेला नासिर अहमद शेख निसार वय वर्ष 25 राहणार बिस्मिल्ला नगर याचा जागीच मृत्यू झाला, तर हमसफर ट्रॅव्हल्स चालक सलीम खान अकबर खान सह बोलेरो वाहन चालक संगम दीपक मोहोड वय वर्ष 26 राहणार अंबाडा मोर्शी या दोघांचेही पाय फ्रॅक्चर झाले आहेत. एवढेच नाही तर बोलेरो वाहनातील 10 ते 12 गोवंश जनावरे सुद्धा जागीच ठार झाली. अपघात इतका भीषण होता की क्लीनर, मृतक आणि मरण पावलेले जनावरांना बाहेर काढण्यासाठी क्रेन बोलावून वाहनात अडकलेल्या मृतकांना बाहेर काढण्यात आले. अपघाताची माहिती होताच नांदगावपेठ पोलीस निरीक्षक कुरळकर यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळी भेट दिली. जखमींना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. अपघात घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पुनश्च एकदा Amravati मध्ये गोवंशाची वाहतूक होत असल्याची ही बाब प्रत्यक्षरित्या समोर आलेली आहे. वास्तविक पाहता मध्य प्रदेशातून मोर्शी मार्ग हा एकच असल्यामुळे नांदगाव पेठ पोलीस स्टेशन ओलांडून हा बोलेरो पिकअप येत असला तरी सुद्धा नांदगाव पोलीस इतक्या गाढ झोपेत का, हा एक यक्ष प्रश्न आहे. वारंवार गोवंशाची वाहतूक होणे, अपघात होणे ही बाब नित्याचीच झाली आहे. शहर व ग्रामीण पोलिसांचे यामध्ये हात ओले होत असल्यामुळे ही गोवंशाची वाहतूक सुरळीत पार पाडल्या जाते असेही काहींचे मत आहे. Vidarbha news bureau, Amravati.